नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महिलांकरिता एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की म्हणजे मोफत पिठाची गिरणी मिळणार आहे. महिलांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून मिळणार आहे. 100% अनुदान जे की या योजनेमध्ये आपल्याला मिळणार आहे की गरीब कुटुंबातील महिलांना ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. मोफत पिठाची गिरणी इथं मिळणार आहे. आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. राज्यातील महिला स्वतःचा एखादा घरगुती उद्योग सुरू करता यावा या उद्देशाने महिला व बाल विकास विभागामार्फत सुरू करण्यात आलेली योजना म्हणजेच की मोफत गिरणी योजना. महिलेला स्वतःच्या उजळीतील काही रक्कम भरावी लागत नाही, म्हणजेच की तुम्हाला यासाठी एकही रुपया भरायची आवश्यकता लागणार नाही. पिठाची गिरणी योजना ही विशेष करून ग्रामीण भागात राहणाऱ्या महिलांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. त्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. एक रुपया भरायची आवश्यकता नाही. यामध्ये तुम्हाला पीठ गिरणीच्या एकूण किमतीच्या 100% अनुदान तुम्हाला इथे दिलं जाणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्यातील ग्रामीण भागातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिला यासाठी पात्र ठरणार आहेत. योजनेअंतर्गत योजनेचा जो काही फायदा आहे तो मोफत पिठाची गिरणी योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील महिलांना घरगुती नवीन संधी उपलब्ध करून देणार आहे. घरगुती रोजगाराच्या त्याचप्रमाणे योजनेअंतर्गत नवीन पिठाची गिरणी विकत घेण्यासाठी शासनाकडून 100% अनुदान इथे उपलब्ध करून दिलं जाणार आहे. महिलांना घरात तसेच रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देणे, नोकरीसाठी घरापासून दूर जाण्यासाठी आवश्यकता भासणार नाही. राज्यातील ग्रामीण भागातील बेरोजगार संपेल. राज्यातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहून आत्मनिर्भर बनता येणार याचे नवीन नियम अटी आहे. म्हणजेच की अर्जदार महिला महाराष्ट्राची मूळची रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजेच की फक्त राज्यातील महिलाच या योजनेचा लाभ घेऊ शकता, महाराष्ट्र राज्यातील पात्र ठरणार आहेत. या योजनेचा लाभ इथं दिला जाणार. महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील महिलांना पिठाची गिरणीचा लाभ या ठिकाणी दिला जाणार नाही. फक्त ग्रामीण भागातीलच महिलांना योजनेचा लाभ ह्या दिला जाणार आहे. शहरी भागातील महिलांना योजनेचा लाभ दिला जाणार नाही. फक्त आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांनाच या योजनेचा लाभ इथं दिला जाणार आहे. अर्जदार महिला कुटुंबातील कोणत्या सदस्य किंवा शासकीय नोकरी करत असेल अशा तर अर्ज करू नये, अशा योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. अर्जदार महिला केंद्र व राज्य शासनाच्या एखादी योजनेअंतर्गत मोफत पिठाची गिरणी या योजनेचा लाभ मिळणार आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला योजनेचा लाभ दिला जाणार नाही. एका कुटुंबातील एक मुलगी असेल तर अशाच एकालाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजेच की योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अर्जदार महिलेचे वय 18 वर्ष ते 60 वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. अर्जदार महिला कुटुंबातील वार्षिक उत्पन्न 1,00,000 पेक्षा 1 लाखापेक्षा जास्त नसावे. आता आवश्यक कागदपत्रे बघणार आहोत की अर्जाची लिंक आपण बघणार आहोत की तुम्हाला इथे काय काय लागणार आहोत की रेशन कार्ड लागणार आहे, रहिवासी दाखला लागणार, पोलीस पाटील सरपंच कोणाला दिला असेल तर तो उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. एका वर्षाचा 1 लाखच्या आतमध्ये त्यांना अनुसूचित जाती जमातीतील दाखला तुम्हाला या ठिकाणी लागणार, कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, ते जोडलं तरी चालेल, आवश्यक आहे. म्हणजेच की आधार कार्ड लागणार, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला, कास्ट सर्टिफिकेट, बँकेचा तपशील, mobile number, email ID, bank पासबुकला DBT link केलेले आहे, बँकेचे पासबुक, जेणेकरून तुमच्या खात्यांमध्ये जे काही पैसे येतील ते DBTच्या माध्यमातून तुम्हाला तिथे जमा होणार आहे. अर्जाचा विचारलेले संपूर्ण स्टेप बाय स्टेप इथं लागणार आहे. धन्यवाद.